नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. solapur loksabha दोन हजार चोवीस चा निकाल जाहीर. सोलापुरात प्रणिती शिंदे आघाडीवर. सोलापुरात प्रणिती शिंदे यांना दोन लाख पंचेचाळीस हजार एकशे नव्वद मते मिळाली आहेत, तर राम सातपुते यांना दोन लाख चाळीस हजार दहा मते मिळाली आहेत. सोलापुरात प्रणिती शिंदे या आघाडीवर आहेत. नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. solapur loksabha दोन हजार चोवीस चा निकाल जाहीर. सोलापुरात प्रणिती शिंदे आघाडीवर. सोलापुरात प्रणिती शिंदे यांना दोन लाख पंचेचाळीस हजार एकशे नव्वद मते मिळाली आहेत, तर राम सातपुते यांना दोन लाख चाळीस हजार दहा मते मिळाली आहेत. सोलापुरात प्रणिती शिंदे या आघाडीवर आहेत.